कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड आणि त्यांच्या पोलीस टीमनं धडाकेबाज कामगिरी केली आहे. कर्जत शहरात घडलेल्या चोरीच्या दोन वेगवेगळ्या घटनेची उकल करत मुद्देमालासह पोलिसांनी चोरट्यांच्या मुसक्या आवळल्यात. 2 लाखांहून अधिक रुपयांचे सोने आणि रोख रक्कम पोलिसांना चोरट्यांकडून हस्तगत करण्यात यश देखील आलंय. दरम्यान पोलिसांच्या या दमदार कामगिरीमुळे कर्जत नागरिकांकडून पोलिसांचं कौतुक होत आहे.
कर्जत शहरात 12 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास KES शाळेत आपल्या मुलांना सोडण्यासाठी घराबाहेर पडलेल्या तीन महिलांची पाठीमागून येणाऱ्या अज्ञात मोटरसायकलवरील दोन चोरट्यांनी गळ्यातील किमती सोन्याचे दागिने हिसकावून लुटले होते, अशी घटना समोर आली. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर 1 फेब्रुवारी 2024 या दिवशी दुपारच्या सुमारास कर्जत नाना मास्तर नगर मालवाडी रस्त्याजवळील साई गणेश अपार्टमेंट सी विंगमध्ये राहणारे दिलीप रामचंद्र भोईर यांचे बंद घराचे कडी कोयंडा तोडून घरातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असे एकूण 1,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी दिवसा घरफोडी करून चोरून नेला होता. घरमालक भोईर यांनी कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत याबाबत आपली तक्रार दाखल केली होती. त्यामुळे कर्जत पोलीस ठाण्यात दोन विविध घटनेतील गुन्ह्यांची नोंद होऊन कर्जत पोलीस या चोरांचा तपास घेत होते. यासाठी तत्कालीन कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी विजय लगारे आणि कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली एक पोलीस पथक तयार करण्यात आलं होतं. कर्जत पोलिसांची टीम चोरांचा शोध घेत होती. अखेर पोलिसांच्या या पथकानं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली CCTV कॅमेऱ्याचे फुटेज आणि तांत्रिक माहिती तसंच आपल्या खबऱ्यांच्या माहितीच्या आधारे वेगवेगळ्या घटनेतील आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. यामध्ये महिलांच्या गळ्यातील हिसकावून नेलेले 51,500 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केलेत. तर नाना मास्तर नगर येथील घरफोडी प्रकरणातील चोरी करून नेलेल्या मुद्देमालापैकी 1,35,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि गुन्हा करण्यासाठी वापरलेली एक हिरो होंडा कंपनीची पॅशन प्रो मॉडेलची मोटरसायकल देखील पोलिसांनी चोरट्यांकडून जप्त केली आहे. सदर दोन्ही गुन्ह्यातील हस्तगत करण्यात आलेला एकूण 2,26,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हा माननीय न्यायालयाच्या आदेशानं चोरी गेलेल्या मूळ मालकाच्या ताब्यात देण्यात आलाय. एकूणच कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी यांनी चोरीच्या घटनेत दाखवलेली कार्यतत्परता यामुळे कर्जत नागरिकांकडून त्यांचे आणि पोलीस टीमचे कौतुक केलं जात आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.